की आपण कोणत्या ना कोणत्या प्रकाराने एकाला जरी मोटिवेट केलो इथे येणाऱ्या किंवा असलेल्या तर खूप फरक पडेल.
हं.
पण ही गोष्ट मला असं स्वतःला वाटलं की नाही, हे मी करू शकते ना, जे माझ्या कंट्रोलमध्ये आहे ते मी करून दाखवेन.
हां.
गणपती देखाव्याचे स्पर्धा हे म्हणजे लोकांना उत्साह आणतात आणि त्यांच्या लहान मुलांना प्रेरित करतात की आपण आपलं कल्चर जपावं. आणि ते प्रश्न विचारतात की बाबा तुम्ही किंवा आई तुम्ही लहानपणी काय करायचा, कसं करायचा.
हां. नमस्कार, हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्कार. महाराष्ट्र मंडळ आयर्लंड प्रस्तुत सामर्थ्याच्या नवदुर्गा याच्या पुढच्या एपिसोडमध्ये मी प्रथमेश सावंत तुमचं परत एकदा स्वागत करतो. आज आपल्याबरोबर आपण डिस्टन्स खूप आपल्यामध्ये जास्त आहे म्हणून आपण व्हर्च्युअली कनेक्ट झालेलो आहोत. तर आज आपल्याबरोबर आहेत सौभाग्यवती तेजश्री सुवर्ण गुंडेताई. त्यांच्याबद्दल मी थोडीशी एक माहिती देतो. तर त्या महाराष्ट्रात डोंबिवलीमधून आहेत. त्याचबरोबर इथे आयर्लंडमध्ये त्या गॉल्वेला राहतात आणि त्याच्यामध्ये त्या सिनियर कस्टमर सक्सेस मॅनेजर म्हणून एका कंपनीमध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्यांच्या भरपूर अशा हॉबीज आहेत ज्याची आम्हाला थोडीशी कल्पना मिळालेली आहे आणि त्या फक्त मोठ्यांना नाही तर लहानपासून सर्वांना या भरपूर प्रेरणादायी आहेत. त्याही सांगतीलच आणि आज आपण त्यांच्यावर गप्पा मारू आणि थोड्या गोष्टी आपण जाणून घेऊ आणि त्यांचा प्रवास कशा प्रकारे अनेकांना प्रेरणादायी ठरेल हे आपण जाणून घेऊ. सर्वात पहिले तर नमस्कार ताई. ताई, हा, आवाज येतोय ताई माझा?
हो हो हो.
ते म्हणजे पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करतो, जे आम्हाला सर्वांना हे आहे की आम्ही जे आहोत स्टुडंट असो किंवा जास्त करून जे मी जी लोक पाहिलेली आहेत ती डबलिनला येतात. तुम्ही बहुतेक डायरेक्ट गॉल्वेला आलेला होतात. तर भारतामध्ये असताना तो तिथे गॉल्वेमध्ये किंवा परदेशात येण्याचा तुमचा प्रवास कसा होता आणि काय चेंजेस तुम्ही पाहिलेले, कशा प्रकारे पाहिलेलं?
एकतर नमस्कार सगळ्यांना आणि thank you Prathamesh मला संधी दिल्याबद्दल. मी गॉल्वेला आली 2012. त्याआधी पुण्यात होती इन्फोसिस मध्ये डेव्हलपर म्हणून 4 वर्ष.
हम्म.
आणि माझं शिक्षण म्हटलं तर BE झालंय, इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन. मी मूळ डोंबिवलीची, पण वडाळा आणि बेळगाव पण धरू शकता, कारण माझे बाबा वडाळाचे आहेत आणि माझी आई बेळगावची आहे.
हा, हा, हा.
आणि मी महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरहून असल्यामुळे मला दोन्हीही भाषा व्यवस्थित छान बोलता येतात, मराठी आणि कन्नडा.
अरे वा.
तर इथे आल्यानंतर मी डिपेंडंट आली. माझा नवरा इकडे 2008मध्ये मास्टर्स करायला आलेला, सुवर्ण.
हम्म,
तो बायोमेडिकल इंजिनियर आहे. आणि त्यानंतर इथला प्रवास खूप इंटरेस्टिंग, खडतर होता.
हम्म,
आधी आल्या आल्या म्हणजे मुंबई शहरातनं आल्यानंतर खूप लोनली, क्वाएट असं फील झालं. मी लगेच जॉब सर्च करायला सुरुवात केली. पण त्या टाइमला वर्क परमिट हा खूप मोठा इश्यू असल्यामुळे मला कुठेच लगेच कॉल येत नव्हते.
हम्म.
मग विचार केला की आपण थोडा गॅप घेऊया आणि मग फॅमिली प्लॅन केला आणि नंतर दुसरा मुलगा झाला आणि माझा 6 वर्षाचा गॅप पडला.
ओ.
आणि साधारण तो 8 महिन्याचा असताना SAP माझ्या घराजवळ आहे, तर मी विचार केला की आपण इंटरव्ह्यू तरी देऊन बघूया काय होतंय, ॲटलिस्ट आपल्याला एक्सपिरियन्स मिळेल. पण सुदैवाने तिथेच जॉईन झाली ॲज अ डेव्हलपर आणि अजूनही मी तिथेच आहे. आता माझा आठवा वर्ष आहे तिथे.
अरे वा.
आणि डेव्हलपर जॉईन झाल्यापासून आता मी currently senior customer success manager आहे. तर खूप मेहनत घेतली, खूप शिकले, जे की मला मास्टर्स करून या पदवीवर यायचं जमत होतं.
हम्म.
तर मी मास्टर्स न करता इंटरनल कोर्सेस केले, काही ट्रेनिंग्स केले आणि मग इंटरव्ह्यू क्रॅक करून इंटरनल वन्स मग कस्टमर सक्सेस मॅनेजर झाले आणि यावर्षी मी सिनियर लेवलला प्रमोट झाले.
वा. वाव. म्हणजे तुम्ही रोल फिट तुम्हाला स्वतःला असं करून घेतलेलं आधी करण्याच्या आधी. जसं ताई म्हणजे तुम्ही सांगितलं तसं एक प्रोफेशनल गॅप करिअरमध्ये पडलेला तुमच्या, म्हणजे तसं हे झालेलं. ते म्हणजे इथे आल्यावरती आपण बघतो ना की पुरुषांना तर असतंच, पण फॅमिली सोबत म्हणजे आपल्याला फॅमिलीला पण पाहायचंय आणि जसं आम्हाला माहिती आहे तुम्हाला दोन लहान मुलं आहात, म्हणजे मुलं आहेत छान तर, आणि त्याचबरोबर एक इंजिनियर पती. तर हे सर्व तुम्ही कसं काय मॅनेज केलं? मॅनेज अज इन की तुम्हाला स्वतःवर की प्रोफेशनली पण आपल्याला डेव्हलप करायचं आहे, प्लस आपलं कुटुंब आहे, तर तुम्ही ते कसं मॅनेज केलेलं इथे?
दोन मुलं झाली, दोन. आता माझी मुलं 11 आणि 8 वर्षाची आहेत.
हा.
तर त्याच्यानंतर वर्क लाईफ बॅलन्स यायला लागलं. बरंच शिकले, खूप चुका पण केल्या आणि मग कोविड आल्यानंतर ॲक्च्युली तो टाइम जरा मला आय ओपनर टाईप होता की खूप वर्ष झाली मी डेव्हलपर रोलमध्ये होती आणि कुठेतरी मला प्रोग्रेशन करायचंच होतं into like non technical side, कारण मला असं वाटतंय की मी कस्टमर फेसिंग रोलला खूप सुटेबल आहे.
हम्म.
मग तो रिसर्च केला मी इंटरनल कुठे काय स्कोप आहेत आणि मग तसं टार्गेटेड अभ्यास सुरू केला आणि जसं इंटरव्ह्यूज ओपन होतात इंटरनल, तर तसे मी इंटरव्ह्यूज दिले आणि हा रोल मिळवला.
नाईस. हम्म. वाव. ते मग ते त्याच्यामध्ये तुम्हाला असे काही चॅलेंजेस आलेले का की आपल्याला कुटुंब सांभाळायचं आहे प्लस त्याच्यामध्ये हे करायचं आहे, तर ते तुम्ही मॅनेज म्हणजे कशा प्रकारे पाहिलेलं की आपल्याला मुलांना पण सांभाळायचं आहे? कारण की आम्ही बघतो लहान मुलं म्हणजे जबाबदारी तर आहेच, ती कितीही मोठी झाली तरी, पण ते बघताना की आपल्याला त्यांना सांभाळायचंय, then you have to be a career fit as well, ते कसं केलेलं तुम्ही?
लकीली मी अशा रोलमध्ये आहे जिथे हायब्रिड वर्क आहे आणि दोन्ही मुलं क्रेशला जातात, शाळेला जातात, ते मॅनेज होतं आणि माझ्या नवऱ्याची साथ आहे.
हम्म. हम्म. वा.
तो आम्ही दोघं घरातली कामं वाटून घेतो. थोडे तो करतो, थोडी मी करते, त्यामुळे सगळं मॅनेज होतं.
वा.
पण हो, हे चॅलेंजेस प्रत्येकाला येतं इथे, बट आपल्यालाच तो मार्ग काढायला पाहिजे की कसं करायचंय आपल्याला. कुकिंगचं पण नियोजन, तर लाईक इन जनरलच मी ऑर्गनाइज्ड आहे, कधी कधी आळस करते, पण ते जेवढं जमतं त्याच्यामुळे शिकत गेलीये खूप गोष्टी, खूप चुका पण केल्या आहेत.
हं. <laughs>
पण तेच लर्निंग लर्निंग जर्नी राहिली आहे.
नाईस. म्हणजे मी असं म्हणू शकतो की एका ठिकाणी आपण शिवशक्तीचा जो मिलाप होतो त्याच्यामध्ये you created your own opportunities. त्यामुळे तुम्ही you didn't wait for your opportunity.
exactly.
Nice. अरे म्हणजे आता हे तर झालं प्रोफेशनल. मला जेवढी कल्पना आहे तुम्ही नृत्य आणि ह्याच्यामध्ये पण इंटरेस्टेड आहात आणि मी जेवढं ऐकलंय की असं नाही की एका टाईप ऑफ कुठला डान्स आहे, मल्टिपल आहे. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा ना की म्हणजे त्याचबरोबर तुमच्या हॉबीज काय काय? Because career is key which keeps you going financially and this, but बोलतात ना की स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी समहाऊ आपण स्वतःला जे डेव्हलप करतो, the character which you develop is from something which you don't do and differently do. तर ते तुमचं काय आहे ते थोडं सांगा.
हो, आता हॉबीज म्हणते तर खूप हॉबीज आहेत मला. खूप प्रत्येक गोष्टीमध्ये आवड आहे. काही ना काहीतरी नवीन शिकायची इच्छा असते दरवेळेला.
हा.
तर तसं बघायला गेलं तर मी लहानपणी भरतनाट्यम शिकले आणि दहावीत आल्यानंतर गॅप पडला, जसं मोस्ट ऑफ the मुलींना एक्सपिरियन्स आहे. आणि त्यानंतर गायन पण मी लहानपणी शिकली आहे, पेटी वाजवायला. पण सगळं अभ्यास ते सगळं कुठे ना कुठे ते सुटलं.
वाव.
आणि त्यानंतर मी इंजिनिअरिंगमध्ये असताना कीबोर्ड कीबोर्ड मी लहानपणी शिकलेली, परत मला वेस्टर्न कॉर्ड शिकायचे होते, तर ते मी शिकले इंजिनिअरिंगमध्ये असताना.
हम्म. हम्म. हा.
आणि इन्फोसिसला जेव्हा ट्रेनिंगला मी मैसूरला होते तिथे मला लकीली शायमकच्या स्टुडंटकडनं सालसा शिकायला मिळालं आणि ते मी शिकले.
<laughs>
आणि खूप वर्षांपासून इथे आल्यानंतर मला आयरिश डान्सिंग शिकायचं होतं. मी रिव्हर डान्स बघितलेला शो डब्लिनमध्ये, मी आणि माझ्या नवऱ्याने.
हा हा.
तर 2 वर्षापूर्वी मी आयरिश डान्स पण शिकायला सुरुवात केली. आता सध्या ती जी टीचर आहे ती मटर्निटी ब्रेकवर आहे म्हणून माझं पण ब्रेक चालू आहे. बट हो, ते एक नवीन फॉर्म शिकायला खूप आवडलं मला आणि बघू अजून त्यात next steps, next progression, advance level शिकेन.
<laughs>
आणि त्याच्या व्यतिरिक्त गाते आणि मला एम्ब्रॉयडरी खूप आवडतं.
वाव.
मी साड्या आणि खूप काय काय करत असते, ज्वेलरी पण बनवत असते आणि बऱ्याच गोष्टी आहेत जे पर्सनल असे इंटरेस्ट आहे, त्यामुळे स्वतःला बिझी ठेवते आणि बाईक राईडवर जाते माझ्या नवऱ्याबरोबर.
हां. हां, हां. वा.
तर ते
बाईक राईड्स म्हणजे तुम्ही दोघं एकत्र कुठे असं केलेलं आहे का?
हो, एकत्र आम्ही जातो फिरायला.
हां.
लास्ट इयरच आम्ही फ्रान्स टूर करून आलो दोघे.
वाव.
तर तो पण छान एक्सपिरियन्स होता.
म्हणजे ते असं आयर्लंड टू फ्रान्स असं होतं का?
हो हो, Ireland to.
Only on bikes?
Yes, only on bike.
त्याच्याबद्दल थोडं सांगाल का, तो म्हणजे प्रवास कशा प्रकारे तुम्ही केलेला इथून?
हो, नक्की. लास्ट समरमध्ये आमची मुलं दोन्ही सुट्टीला समर हॉलिडेजला इंडियामध्ये गेलेले. तर आम्ही दोघं इथून फेरीमध्ये आमची बाईक लोड केली, फ्रान्सला उतरलो.
हां. हम्म.
तिथून शेबॉ पासून पॅरिस करत खाली नीस, कान आणि पूर्ण एक सर्कल केला फ्रान्सला आणि परत बॅक टू.
वाव.
असा हा आमचा 10 दिवसाचा पूर्ण टूर होता बाईकवर.
वाव वाव, हे खूप छान वाटतं. म्हणजे ह्याच्या dance and then bike ride as well. Wow. ते आणि एक गोष्ट ज्याचं म्हणजे when I was reading, I was very inspired to read this, to be honest, but मला ह्याच्याबद्दल विचारायचं आहे की you are into fitness as well. आता फिटनेस म्हणजे तुम्ही ते सांगा की कशा प्रकारे आहात, because being a mother it's very difficult, which I know from the people, of course नाही सो ते म्हणतात की खूप डिफिकल्ट असतं and you have done it. तर ते तुम्ही म्हणजे what inspired you to be into fitness and how did you go in, ते जाणून घ्यायचं की कशा प्रकारे आपण आरोग्यावरती लक्ष दिलं पाहिजे हे तुम्हाला वाटलं, आणि जर एकदा वाटलं त्याच्यानंतर ते तुम्ही कसं मॅनेज केलं की आपल्याला हेही केलं पाहिजे, त्याच्याबद्दल तुम्ही म्हणजे ओव्हरऑल not only आपल्या लोकांसाठी, सर्वांनाच एक कोणता मेसेज द्याल की फिटनेस का इम्पॉर्टंट आहे, because we all know आहे, but why and from your perspective?
हो, नक्कीच. फिटनेसच्या बाबतीत सांगायचं झालं तर सुरुवात झाली माझ्या प्रसूती डिलिव्हरीनंतर. मोस्ट ऑफ the बायकां, सगळ्या नाही म्हणत, त्यांचं वजन वाढतं आपल्या भारतीय बायकांचं, तसं माझंही खूप वाढलेलं.
हम्म.
आणि मी एकदा माझ्या मुलाला स्ट्रोलरवर अशीच फिरवत होते, तर मी चार पाच लोकांना ना रन करताना बघितलं आणि त्यांना बघून मला असं वाटलं की हे कसे काय करू शकतात एवढं छान आणि आपल्याला कधी जमेल हे असं.
हम्म. हां.
तर मी गेली आणि एकाला थांबवलं आणि विचारलं की तुम्ही मला प्लीज सांगाल का, तुम्ही रोज येता का, मलाही करायचंय, मलाही हे. तर त्यांनी त्यांच्या ट्रेनरला मला भेटायला सांगितलं. तर त्याला मी भेटले, मी जॉईन झाले आणि ऑब्व्हियसली वजन असल्यामुळे धाप लागायचा, म्हणजे एक 10 पाऊलं पळायला लागली, पळत पळत पण नव्हती मी, चालत होती, तर धाप लागायचा.
हम्म. हम्म.
पण असं करत करत मी त्यांच्यात सगळ्यात शेवटी होते, पण मी प्रयत्न करत होते.
हं.
तर त्या प्रयत्नामुळे फरक पडला.
थोडंफार माझं वजन कमी झालं आणि पण मी डाएटकडे लक्ष देत नव्हते.
हां.
तर तिथून सुरुवात झाली.
हां.
मग रनिंग करायला लागली, 1 किलोमीटर सलग पळायला लागली, दोन, असं करत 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 2023मध्ये मी हाफ मॅरेथॉन केलं.
वॉव!
आणि ते माझ्यासाठी केलं. मी कुठल्या मॅरेथॉन इव्हेंट्समध्ये भाग नाही घेतला.
हां.
मी आमच्या ॲनिव्हर्सरीचं डेट ठरवलेलं, त्या दिवशी मी करेन आणि मी माझं मी करून आले.
<laughs>
तर ते मला असं वाटलं की हा तो पॉइंट होता की मी करू शकले.
हां.
आणि त्याच्यानंतर ऑन अँड ऑफ चालू होतं माझं वर्कआउट, डाएट, सगळं प्रयत्न केले मी. व्हेजिटेरियन असल्यामुळे खूप चॅलेंजेस असतात खाण्याच्या बाबतीत, कारण आजकाल सगळ्यांना माहिती आहे प्रोटीन इंटेक पाहिजे आणि सगळंच कार्ब्स कमी आणि हे ते सगळं ट्राय केलं सगळं.
हां. हो.
शेवटी मला आत्ता गेल्या वर्षी असं जाणवलं की मी ट्राय सगळं केलंय आणि जसं आपण म्हणतो ना, आपल्यालाच आपल्या स्वतःबद्दल जास्त माहीत असतं, तसं मला माझ्या शरीराला काय सूट होतं आणि काय नाही हे कळालं.
हं.
आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की आता मी थोडे महिने देईन स्वतःला.
हां.
I will look after fitness आणि डाएट आणि दोन्ही करत मी वेट लॉस करेन. आणि ते झालं शक्य आणि मी आता बऱ्यापैकी माझं बॉडी फॅट सगळं कमी झालंय आणि I am into much fitter phase now.
Wow! Wow! हे तर म्हणजे छान होतं. ते म्हणजे मी ऐकलेलं की आपण जेव्हा रिसर्च करतो, जसं तुम्ही म्हणाला ना, की you will get to know की आपल्या बॉडीला की आपल्याला काय जमतंय, कशाप्रकारे जमतंय. आणि ह्याची थोडी कल्पना आहे मलाही, की जेव्हा आपण व्हेजिटेरियन डाएट करतो, comparatively is very difficult नॉन-व्हेजपेक्षा, की आपलं प्रोटीन इंटेक वगैरे हे करणं थोडं हे असतं. तर त्याचं लोकं एकतर ऑनलाईन बघतात. माझ्या ऐकण्यात असं आलेलं आहे की तुम्ही बुक्स पण रीड करतात. तर त्याच्या म्हणजे फिटनेसवरती किंवा बाकी कुठल्याही तुमच्या आयुष्यात बुक्सचा काही असा प्रभाव होता का ह्या गोष्टींवरती की तुमच्या पर्सनॅलिटीवरती? हे मोस्टली आपण बघतो की जे आपण पुस्तकं वाचतो ते आपल्याला घडवतात. तर तुमच्यामध्येही तसं काही होतं का?
हो, नक्कीच. खूप म्हणेन आणि सध्या गेल्या 2 वर्षात तरी जास्त, कारण जसं मी म्हणाले, वेट गेन जसं असतं तसं वेट लॉस असो, काही असो, बॉडी शेमिंग आपल्या इंडियन कल्चरमध्ये खूप कॉमन आहे आणि आपण घरातल्यापासून फ्रेंड्स सगळ्यांकडनं ऐकतो, दिसण्यावर, आपण कसे आहोत, प्रत्येक गोष्टीवर आपल्याला खूप ऐकावं लागतं.
हं. हो. हो.
आधी त्रास व्हायचा या गोष्टींचा, पण नंतर आता एवढा बदल घडलाय की मी इग्नोर करते आणि मी त्या नेगेटिव्ह थॉट्स आणि त्या लोकांना पण डिस्टन्सवर ठेवलेलं आहे.
<chuckles> छान.
आणि ह्या गोष्टीचं ॲक्च्युली कारण आहेत बुक्स. तर मी आधीपासून काही रीडर अशी नव्हती. अभ्यासू खूप आहे, अभ्यासाचे बुक्स आधीपासून खूप वाचायची, बट असे मोटिवेशनल किंवा रीडिंग ॲज सच कधी करायची नाही, ऑन अँड ऑफ असायचं.
हां.
जेवढं काय करायची ते माझ्या आईमुळे करायची. माझी आईच मला सुधा मूर्ती म्हणा किंवा परमपूज्य कलावती आईंचं पुस्तक ते मी दहावीत असताना आईने वाचून, आई वाचून मला दाखवायची, कारण मला वाचनाची आवड नव्हती तर.
हं. हां. हां, हां, हां.
पण आता मी पूर्ण रिव्हर्स झाली आहे की आता वाचनात एवढं गुंतल्यामुळे मला खूप शिकायला मिळतंय. मी त्याच्यातने असे नोट्स काढते, समराईज करते, मुलांना, माझ्या दोन्ही मुलांना सांगते. फॉर एक्झाम्पल, आता अटॉमिक हॅबिट्स हे बुक ऑलमोस्ट सगळ्यांनी हा नाव ऐकलेलं आहे.
हां. हो, हो, हो.
ज्यांनी वाचलंय त्यांना त्या पुस्तकाबद्दल माहितीच आहे. पण माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं ते पुस्तक एकतर मला प्रोफेशनली, पर्सनली आणि ह्या वेट लॉसमध्ये एवढं उपयोगी, म्हणजे त्यात जे काही आता कधी मला असं थोडं डिमोटिवेट झालं किंवा मी आळस केला, काहीतरी खायला घेतलं किंवा काय, त्या पुस्तकाचा विचार येतो आणि मी परत बॅक टू ट्रॅक येते.
हं.
म्हणजे शेवटी माणूस आहे, आपण भटकतोच.
हां. हां.
तर कधी कधी मी अशी, अरे जाऊ दे आज कशाला, पण ते पुस्तक मला परत आठवतं, अरे नाही नाही नाही, आपण करायचंय. तर ऑटोमिक हॅबिट्स आहे आणि मग the psychology of मनी.
हां. हं.
आधीपासून म्हणजे मी खूप सेव्हिंग बिविंगमध्ये खूप आहे इंटरेस्टेड, पण त्याच्यामुळे अजून मला दिशा मिळाली.
वॉव!
आणि ईट that frog अजून हा, ईट that Amazing book.
हां. ईट that frog. त्यामध्ये काय आहे?
Brian ट्रेसीचं पुस्तक आहे, छोटं आहे, ग्रीन कलरचं आहे, फ्रॉग आहे त्याच्यावर.
हं. हं.
ते मी सांगेन तुझ्या वयाच्या किंवा इवन अर्ली ट्वेंटीजमध्ये मुलं ते पुस्तक वाचायला सुरुवात करायला पाहिजे.
हां.
म्हणजे अटॉमिक हॅबिट्स I know जास्त जड आहे त्या एजच्या मुलांना, पण मी इवन माझ्याही मुलाला सांगते की ते वाचायला, त्याने अजून सुरुवात नाही केली आहे.
हं. मोठं. हां. हां. हां.
पण it's amazing book. छोटं आहे, एक एक दोन दिवसात आरामात संपेल, but I would highly recommend ते बुक.
नक्की, नक्की. मी माझ्या रीडिंग लिस्टमध्ये नक्की टाकेन. Eat that frog.
Yes yes, professionally पण खूप खूप उपयोगी आहे आणि इवन एक काइंड ऑफ व्हॅलिडेशन, जर तू करत पण असशील तर तुला एक व्हॅलिडेशन मिळतं की हा मी बरोबर करतोय किंवा मी जे करतोय त्यात मी हे चेंजेस आणले तर आणि बरं होईल डेली रुटीनमध्ये.
हं. हां. हां. करेक्ट.
तर ते बुक आहे. अजून आहेत लिस्ट.
हां.
आता नुकतंच मी भारताला जाऊन आले तर खूप आणले आहेत पुस्तकं, ते अजून वाचायची आहेत.
<laughs>
बट हो, बुक्समुळे खूप फरक पडला, ज्याच्यामुळे मी स्वतःच कॉन्फिडंट झाली आहे आणि मी शिकली आहे की आपण त्रास नाही करून घ्यायचा दुसऱ्यांच्या, कारण लोक प्रत्येक गोष्टी बोलणार.
हं.
आणि मला असं पर्सनली वाटतं की Be it our physical feature, height असो, रंग असो, काही असो, ते आपल्याला जेनेटिकली मिळालेलं आहे, which we should be proud of, काही असो.
Correct. हां.
पण वजन एक गोष्ट अशी आहे जी आपल्या कंट्रोलमध्ये आहे, हातात, जी आपण बदलू शकतो.
हो.
जी आपण बदलू नाही शकत त्या गोष्टीत आपल्याला काही म्हणजे लोक बोलणारच आहेत, तुम्ही असे दिसता, तुमचा रंग असा आहे, तुमचे गाल आते, तुमचे दात पुढे आहेत.
हो. हं.
पण ते आपण चेंज करू शकतो, नाही करू शकत. पण ही गोष्ट मला असं स्वतःला वाटलं की नाही, हे मी करू शकते ना, जे माझ्या कंट्रोलमध्ये आहे ते मी करून दाखवेन.
हां. नाईस. ते म्हणजे असं म्हणता येईल की जे काही कंट्रोलेबल्स आपल्या हातात आहेत, which you can work on, त्यावरती फोकस करा आणि ते चेंजेस होतात. आणि ऑफकोर्स त्या बुक्सचंही म्हणजे मी आपल्या प्रेक्षकांना मुळतः सांगेन की तुम्ही ज्या बुक्स सांगितल्या आहेत, तर व्हाय म्हणजे मी चुकत असेल तर प्लीज करेक्ट मी.
येस.
ते असं असतं की आपण जे करतोय समथिंग, तुम्ही जसं म्हणालात ना की validation, this is what brings conviction into your work. Is it right? जर आपण म्हणतो की आपण करतोय तर ते कशा प्रकारे आपण बरोबर करतोय, ते एकदा म्हणजे कन्व्हिनियंट झालो आपण, कन्व्हिक्शन मिळालं, that becomes substantially easy.
हो हो. येस.
हा, now we can do it.
Yes.
छान ते म्हणजे हे.
आणि छोटे छोटे चेंजेस आपल्यात आणल्यामुळे बराच फरक पडतो.
हां.
आता मला ते अटॉमिक हॅबिट्सचं एक सांगायला आवडेल की त्यात सांगितलंय, like with the context of fitness आणि वर्कआउटच्या ह्याच्याने, की एकाने रोज फक्त शूज बांधून आणि कपडे घालून फक्त रेडी होत होता.
हं. हं.
जात नव्हता पण रेडी होत होता. पण ते मेंटली ते किक झालं की त्याचे नेक्स्ट स्टेप करायला पाहिजे, ते घातल्यानंतर मी जायला पाहिजे.
हो.
तर त्यांनी ते हॅबिटमध्ये आणलं की मी या या टाइमला शूज आणि मी रेडी झालो, त्याच्यानंतर next action is I need to go out.
हां.
कारण दरवेळेला आपण इथे वेदरचा रिझन आपल्याला खूप कॉमन आहे की अरे पाऊस पडतोय का जायचं असं.
करेक्ट. <chuckles>
पण मी माझ्या मुलाकडनं पण शिकते. तो फुटबॉल खेळतो, तर तो काही असो वेदर, तो जातो म्हणजे जातोच.
नाईस. It's like म्हणजे इन्क्रिमेंटल चेंजेस आणायचे.
तर हो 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 हो.
Nice, nice. ते म्हणजे ह्याच्यावरनं मला एक असा प्रश्न होता की तुम्ही असं म्हणालात ना की मी माझ्या मुलाकडनं शिकले, तर म्हणजे हे तर आपलं कुटुंब झालं, पण it's something like की असं असतं, आपण ज्या सोसायटीला आपल्या ऍक्शन्सने प्रेरणा देतो, society also gives you something back. आणि आपण महाराष्ट्रातून असल्यामुळे आपण आपल्या सोसायटी किंवा कम्युनिटीला कुठेतरी शोधत असतो की what brings us again, की मला कुठे माझी आयडेंटिटी परत दुसऱ्यामध्ये दिसता येईल. तर तिथे तुम्हाला इथे म्हणजे ऑफकोर्स आपला हा पॉडकास्ट असल्यामुळे महाराष्ट्र मंडळ कार्यरत राहतं या गोष्टीमुळे की आपली लोक, की फक्त असं नाही की महाराष्ट्रातली भारतीय लोक आहेत ती जवळ आली पाहिजे, एकमेकांचे विचार आपल्याला शेअर झाले पाहिजे. तर जे म्हणजे उपक्रम महाराष्ट्र मंडळ करतं त्यावरती तुमचा कसा टेक आहे? टेक ॲज इन की तुम्ही त्याच्यामध्ये कधी पार्टिसिपेट केलेलं का? केलेलं तर कसं होतं आणि तो एक्सपिरियन्स तुमचा कसा होता? Because I have only heard की ज्या आमचं ढोल ताशा पथक म्हणजे आयर्लंडचं मुळात सगळ्यात पहिलं जे ढोल ताशा पथक आहे ते गॉल्वेमध्ये पण रेकॉर्ड म्हणजे आलेले, तर त्यावेळेला तर कसं झालेलं तिथे?
हो, आधी मी तुझ्या स्टार्टिंगच्या प्रश्नाचं उत्तर देईन की इथे जेवढे काही कम्युनिटीज आहेत आयर्लंडमध्ये, महाराष्ट्र मंडळ स्पेसिफिकली बोलायचं असेल तर मी बघितलेत रांगोळी स्पर्धा किंवा गणपती देखाव्याचे स्पर्धा, हे म्हणजे लोकांना उत्साह आणतात आणि त्यांच्या लहान मुलांना प्रेरित करतात की आपण आपलं कल्चर जपावं.
हां.
आणि ते प्रश्न विचारतात की बाबा तुम्ही किंवा आई तुम्ही लहानपणी काय करायचा, कसं करायचा, तर त्याच्यामुळे त्यांना शिकायला मिळतं आणि तसंच पिढी घडते.
हां. हां.
तर हे एक खूप छान उदाहरण आहे. आणि ढोल ताशा पथकाचं म्हटलं तर तेव्हा एक छोटंसं आपल्याकडनं एक मदत किंवा एक आपली लोक येत आहेत गॉल्वेला डब्लिनहून, तर मी सगळ्यांसाठी भात, मसाले भात आणि कोशिंबीर बनवून दिलेलं.
हां.
पण ते काय फक्त एक माझं एक असं एक vote of thanks kind of होतं की अरे तुम्ही आलाय तिथे एवढ्या लांबून, एवढं मेहनत करून सगळं, तर त्यांना सगळ्यांना सर्व केलेलं.
फीस. हं. हां. वा, म्हणजे सगळे एकत्रच बहुतेक आपलं वाजवून वगैरे झाल्यावरती तुमच्याच घरी होते वाटतंय ते.
नाही, घरी नाही येऊ शकले कारण ऑलरेडी खूप तिकडे नेक्स्ट त्यांचे अजून परत एकदा पथक वाजवणार होते, तर तिथेच आम्ही त्यांना अरेंज सर्व केलेलं आणि मग त्यांनी एन्जॉय केलेलं.
हं. हं. वा.
तर कुकिंग पण हा माझा एक वन ऑफ the hobbies आहे, आवडतं खूप.
वा वा वा. <laughs>
तर त्यामुळे मी म्हणाली आपण एक काहीतरी छान करूया.
नाईस. म्हणजे तुमच्या हॉबीजचा सगळ्यांमध्ये असा इफेक्ट पसरत चाललेला आहे. इम्पॅक्ट खूप छान आहे. तर आणि इम्पॅक्टवरनं अजून एक, म्हणजे हा माझा शेवटचा प्रश्न असेल की आपण म्हणतो म्हणजे आता नवरात्र सुरू आहे किंवा नवरात्रीसाठीचा हा पॉडकास्ट आहे, तर आपण सामर्थ्याच्या नवदुर्गा म्हणतो. तर देवीची जी अनेक जी रूपं आहेत, नऊ, फक्त नऊ नाही, अनेक आहेत. तर कधी कधी जी आपल्याला जी माहिती असते, we tend to relate with some एका रूपामध्ये. तर देवीचं असं कुठलं रूप आहे का जे तुम्हाला रिलेट किंवा हे तुम्हाला इन्स्पायर करते की मला या रूपाबद्दल जी माहिती आहे, दिस कीप्स मी गोईंग, की हा हे खूप छान आहे आणि मला ते सांगावं असं वाटेल. तर तसं काही असेल तर काय ते?
हो हो, तसं इंटरेस्टिंग आहे. जसं आजचा रंग केशरी आहे, तर मला असं वाटतं केशरी रंग जसा आपल्याला ऊर्जा देतो, उत्साह देतो, अ, तसंच मला तसं एका पर्टिक्युलर देवी नाही, बट अनेक देवींमध्ये ते सामर्थ्य रूप, एक बळ देणारं रूप दिसतं.
हम्म.
पण बोलायचं झालं तर सरस्वती देवी जे आहेत आपल्या, त्यांना मला एक असं वाटतं की त्यांच्यात जी प्युरिटी आहे आणि जे ते अनेक गुणांनी समृद्ध आहेत त्या देवी, तर तसं मला वाटतं की कुठेतरी त्यांचा आशीर्वाद आहे माझ्यावर.
हम्म. हा. हा.
आणि त्यांना एक आपलं स्मरण असावं म्हणून मी त्यांचं जे सरस्वती यंत्र आहे आपलं, आपण दसऱ्याला जे काढतो पाठीवर, तर ते मी इकडे पाठीमागे टॅटू काढून घेतलेला आहे.
हा. हो. अरे छान. ते कायम असं हे राहावं.
तर कायमस्वरूपी त्यांचा आशीर्वाद आहे आणि एक त्यांच्यासाठी एक आपलं अ, जे काही आपण त्यांना नमन करतो.
हां, नक्कीच नक्कीच. नाही म्हणजे हे बिफोर एंडिंग the podcast मी हे तर म्हणेन की सर्वात पहिलं खूप खूप धन्यवाद तुम्ही आलात. आपण पर्सनली मीटिंग करू नाही शकलो पण व्हर्च्युअली कनेक्ट झालो, खूप thank you. आणि तुम्ही जसं म्हणालात ना की देवीचा आशीर्वाद असतोच, फक्त तुमच्यावर नाही आणि तुमच्यावरती जसं आहे बाकीच्यांवरती पण आहे, तर तुमच्या विचारांचा आणि तुमची जी जर्नी आहे त्याचा इम्पॅक्ट जितका आम्हाला माहिती आहे, तर तुमचाही आशीर्वाद आमच्यावरती राहू दे. माय विश की सगळी लोक असेच they should do what they want, आणि तुम्ही ज्या प्रकारे केले त्याच्या प्रकारे आम्ही तसं करू, जे ऐकतायत त्यांचे श्रोते सर्वांना. आणि ते again thank you so much for coming. आणि तुम्हाला अजून काही एंड काही नोट सांगायचं असेल तर आपण नंतर एंड करू शकतो. एनिथिंग?
Thank you. मी संपूर्ण MHMI team, जे तुम्ही हे सगळं अरेंज करताय, प्लॅन करताय, सगळ्यांना खूप खूप आभारी आहे. आणि तुम्हाला म्हणते की हे खूप छान तुम्ही एक स्टेप उचललाय की आपण कोणत्या ना कोणत्या प्रकाराने एकाला जरी मोटिवेट केलो इथे येणाऱ्या किंवा असलेल्या तर खूप फरक पडेल. आणि माझ्यामुळे जर कोणाला काहीतरी प्रेरणा मिळत असेल तर मला खूप आनंद होईलच.
छान.
पण मी एवढंच म्हणेन की फक्त स्वतःकडे लक्ष द्या. आपणच आपल्या स्वतःला खूप छान ओळखतो आणि आपणच स्वतःला पॉझिटिव्ह ठेवू शकतो आणि आपल्यात बदल आपणच आणू शकतो.
छान, चालते. Thank you, thank you so much.
Maharashtra मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार.